महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. दहावीचा यंदाचा एकूण निकाल 95.81% इतका लागला आहे. यंदाच्या निकालामध्ये कोकण विभागानं बाजी मारली असून नागपूर विभाग मात्र तळाशी आहे. नागपूर विभाग 94.73 टक्क्यांसह राज्यातील विभागनिहाय टक्केवारीनुसार सर्वात खाली आहे. तर निकालांमध्ये पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली आहे. मुलींचा निकाल 97.21% तर मुलांचा निकाल 94.56% लागला आहे. आकडेवारीनुसार सर्वच विभागांमध्ये मुलींनी बाजी मारली आहे. एकूण 72 विषयांपैकी 18 विषयांचा 100% निकाल लागला आहे. दहावीच्या एकूण विद्यार्थ्यांच्या निकालाची एकूण टक्केवारी 94.86% इतकी आहे. शैक्षणिक वर्ष 2023-2024मध्ये दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. दहावीच्या परीक्षेसाठी 16,09,544 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. 15,17,000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. या सर्व विद्यार्थ्यांसह पालकांचीही निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दुपारी 1 वाजता बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर निकाल जाहीर केले जाणार आहेत. विद्यार्थ्यांना 1 वाजल्यापासून निकाल पाहता येतील. तसेच निकालाची प्रत विद्यार्थी डाउनलोडही करू शकणार आहेत. विभागनिहाय निकाल टक्केवारी याप्रमाणे: कोकण विभागात 99.1%, कोल्हापूर विभागात 97.45%, पुणे विभागात 96.44%, मुंबई विभागात 95.83%, अमरावती विभागात 95.58%, नाशिक विभागात 95.28%, लातूर विभागात 95.27%, छत्रपती संभाजीनगर विभागात 95.19%, नागपूर विभागात 94.73%. maharashtraresult.nic.in, sscresult.mkcled.org, sscresult.maharashtraboard.in, resultsdigilocker.government.in.